थंबनेलवरून समजलंच असेल की व्हिडिओ कशाबाबत आहे. हाय हॅलो, मी मोनिका. आज दहावी, आठवी, नववी यांचे पेपर पूर्णपणे संपलेले आहेत आणि आता पुढील पेपर कसे होणार आहेत, म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी, सहावी, सातवी याचे आयोजन आज तुम्हाला मी सांगणार आहे. यांचे पेपर एक एक ऑगस्टपासून सुरू करण्याचा विचार करत आहोत, कारण त्यांना अभ्यास करायला थोडाफार वेळ भेटेल. म्हणजे हे त्यांना आधीच सांगितलं गेलं आहे आणि रिव्हिजन वगैरे देत आहोत आणि ते करून घेतलं जात आहे. आणि असं झालं आहे की आता प्रिलियमचा रिझल्ट कधी लावायचा हा मोठा प्रश्न आहे, पण तो आता दोन तीन दिवसात तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. आणि काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला विचारू शकता कमेंट्समध्ये, जेणेकरून मी तुमची प्रश्नांची उत्तरं नक्की देणार. आणि ही दोन हजार चोवीस पंचवीसची थोडीफार क्लिप आहे, जे माझ्या क्लासचे पेपर झालेले मागच्या वर्षी, प्रिलियमचे होते ती पण, आणि ते आता तिथेशी क्लास भरत नसल्यामुळे ते थोडेफार काही क्षण आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तेव्हा पण क्लासमध्ये सर्व पेपर वगैरे घेतले जायचं, रिझल्ट पण खूप चांगला लागायचा, आता पण लागेल, हे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आणि हे छोटे छोटे क्षण पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी अजून तुम्हाला दहीहंडी, रक्षाबंधन हे सेलिब्रेशन पण आपल्या क्लासमध्ये झालेले सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्याच्यासाठी नक्की लाईक आणि करा. चला बाय बाय.